नमस्कार मित्रांनो, महावितरण शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण महावितरण ब्लॉक क्रमांक पंचेचाळीस पाहत आहोत आणि तीनशे पासष्ट दिवस आपल्याला बनवायचे आहेत मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, एजन्सीचे गाडी आलेली आहे जुने ट्रान्सफॉर्मर नेण्यासाठी, हे पाहू शकता. आणि आज आम्हाला एक नवीन ट्रान्सफॉर्मर सबस्टेशनमध्ये ठेवलेला तो घेऊन जाऊन आम्हाला भांगे गल्लीमध्ये बसवायचा आहे. त्यासाठी आम्ही ही वट्ट्याजवळ गाडी लावत आहोत आणि गाडीमध्ये ट्रान्सफॉर्मर लोड करून परत ही गाडी आम्ही डी पी टक्चरपाशी नेणार आहोत. आणि गावामध्ये खूपच लहान रस्ते असल्यामुळे खूप अडचण येते. हे पाहू शकता, हे आम्ही गाडी लावून हा ट्रान्सफॉर्मर आम्ही भरणार आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर स्ट्रक्चरवरती कसे चढवतात हे तुम्हाला मी आज ए टू झेड पूर्ण दाखवतो मित्रांनो. आणि हे ट्रान्सफॉर्मर आम्ही सिंगल फेजचा लोड करत आहोत. एक आमचा ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे, त्यामुळे हे आम्हाला बदलायची गरज पडत आहे. आजच मला ट्रान्सफॉर्मर फिल्टर करून मिळालेला आहे आणि लगेच हे एजन्सीचे गाडी आल्यामुळे त्या गाडीच्या साहाय्याने ट्रान्सफॉर्मर लोड करून गावामध्ये मला घेऊन जायचं आहे. आणि हे आमचं काम चालू आहे. पाहू शकता, ट्रान्सफॉर्मर आम्ही गाडीमध्ये लोड करत आहोत आणि लोड करून आम्ही जाग्यावरती बसवणार आहोत. पाहू शकता, पूर्ण तुम्हाला A to Z single phase transformer कसे चढवतात ही पूर्ण माहिती दाखवतो मित्रांनो. आणि हे पाहू शकता, हे आमचा ट्रान्सफॉर्मर गाडीमध्ये लोड झालेला आहे. वट्ट्यावर असल्यामुळे तेवढी मेहनत लागली नाही आम्हाला. खाली जमिनीवर राहिला असला तर खूप अवघड गेलं असतं. हे पाहू शकता, थोडी गाडी मागं घ्यावं लागेल आणि गाडी मागे घेऊन ट्रान्सफॉर्मर आम्ही लोड करणार आहोत त्याच्यामध्ये. पाहू शकता, थोडा गाडी आणि वट्ट्याचा अंतर जास्त असल्यामुळे ट्रान्सफॉर्मरला येण्यासाठी अडचण होत होती. आता पाहू शकता, करेक्ट गाडी आता वट्ट्याला भिडून लागलेली आहे आणि आता ट्रान्सफॉर्मर लोड करण्यासाठी सोपे जाईल.
पाहू शकता हे ट्रान्सफॉर्मर आम्ही गाडीमध्ये लोड केलेला आहे आणि गाडीमध्ये लोड करून आम्ही पुढे गावामध्ये घेऊन जाणार आहोत. गावामध्ये लहान रस्ते आहेत, खूप अडचण येणार आहे आम्हाला, तरी पण आता पर्याय नाही, कारण ग्राहक अंधारामध्ये आम्ही ठेवू शकत नाहीत. त्यामुळे आम्ही ताबडतोब हे ट्रान्सफॉर्मर आम्हाला रिप्लेस करायचं आहे. हे पाहू शकता गाडीमध्ये आम्ही लोड केलेलं आहे आणि हे पाहू शकता हे गावामध्ये आम्ही गावामधून आल्यानंतर हे पाहू शकता अँगलच्या साहाय्याने हे ट्रान्सफॉर्मर आम्ही आता खाली उतरून घेणार आहोत अँगलच्या साहाय्याने. पाहू शकता खूप जागा अवघड आहे येथे, साईडने ताराचं कंपाऊंड आणि पलीकड नाली असल्यामुळे अडचण जात आहे खूप. हे पाहू शकता हे पलीकडल्या साईडचा तीन नंबरचा ट्रान्सफॉर्मर आहे फेल झालेला, त्या जागी आम्हाला नवीन रिप्लेस केलेला ट्रान्सफॉर्मर बसवायचा आहे. आणि हे अँगल आम्ही लावलेला आहे येथे आणि अँगलच्या साहाय्याने आम्ही हे ट्रान्सफॉर्मर खाली उतरून घेणार आहोत. पाहू शकता जागा खूपच कमी आहे, त्यामुळे खूप काळजीपूर्वक ट्रान्सफॉर्मर हे आम्हाला खाली उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चेन ब्लॉकच्या साहाय्याने ट्रान्सफॉर्मर वर चढ चढवायचा आहे. पाहू शकता तुम्ही कामाला सुरुवात झालेली आहे आणि पाहू शकता लेबरमध्ये चर्चा चालू आहे की जागा अवघड आहे आणि ट्रान्सफॉर्मर आपल्याला सेफ जागी उतरून घ्यायचा आहे. पाहू शकता हे अँगलच्या साहाय्याने खालच्या साईडने अँगल टाकून ट्रान्सफॉर्मर आम्ही आता उतरून घेत आहोत. पाहू शकता अशा पद्धतीने सिंगल फेजचा ट्रान्सफॉर्मर खूप काळजीपूर्वक खाली उतरून घ्यायचा असतो, कारण कोणाला मार लागायची भीती असते. पाहू शकता अशा पद्धतीने ट्रान्सफॉर्मर खाली उतरत आहे. पाहू शकता खूप वजन असते, कारण पन्नास लिटर ऑइल असते ट्रान्सफॉर्मरमध्ये आणि पन्नास किलो बॉडीचं वजन असे मिळून शंभर किलोचा हा ट्रान्सफॉर्मर असतो.
त्यामुळे खूप सावधगिरीने ट्रान्सफॉर्मर आम्हाला खाली उतरून घ्यायचा असतो. पाहू शकता अशा पद्धतीने ट्रान्सफॉर्मर खाली आलेला आहे. आणि आता चेन ब्लॉकच्या साहाय्याने ट्रान्सफॉर्मरला वर चढवायचं आहे. पाहू शकता जागा खूप अवघड असल्यामुळे खूप अडचण जात आहे, तरी पण लेबर चांगले आहेत त्यामुळे अडचण येत नाही. हे पाहू शकता हे चेन ब्लॉक अडकण्यासाठी वर गेलेला आहे आमचा माणूस आणि चेन ब्लॉक अडकून खाली येणार आहे. हे पाहू शकता हा चेन ब्लॉक, चेन ब्लॉकच्या साहाय्याने ट्रान्सफॉर्मर चढवायला सोपे जाते. हे पाहू शकता अशा पद्धतीने ही साईडची पट्टी काढल्याशिवाय ट्रान्सफॉर्मर वर घेता येत नाही, त्यासाठी हे साईडची पट्टी काढावं लागते आणि पट्टी काढल्यानंतर ट्रान्सफॉर्मर वर घ्यायचा असतो. हे पाहू शकता ही पट्टी बाजूला केलेली आहे आणि हे पाहू शकता हे रस्सीच्या साहाय्याने चेन ब्लॉक वर घ्यायचा आहे. पाहू शकता चेन ब्लॉक वर गेलेला आहे आणि त्यानंतर वरचे कनेक्शन काढून ट्रान्सफॉर्मर खाली घ्यायचा आहे. जळालेला ट्रान्सफॉर्मर खाली घेतल्यानंतर नवीन ट्रान्सफॉर्मर वर चढवायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने ट्रान्सफॉर्मरवर खोल फिटिंग चालू आहे आणि चेन ब्लॉक पण गेलेला आहे वर. पाहू शकता या पट्ट्याच्या साहाय्याने ट्रान्सफॉर्मर खाली उतरल्या जाते.
खूप हार्ड आणि खूप रिस्की काम आहे मित्रांनो हे, कारण याच्यामध्ये चुकीला माफी नाही, त्यामुळे चूक बिलकुल करता येत नाही. पाहू शकता चेन ब्लॉक रस चैन वळणे सुरुवात केलेली आहे. तो ट्रान्सफॉर्मर आता हळूहळू खाली येत आहे मित्रांनो आणि चेन ब्लॉकच्या साहाय्याने त्याला खाली उतरून नवीन ट्रान्सफॉर्मर वर चढून घेणार आहोत. पाहू शकता ट्रान्सफॉर्मरला रस्सी बांधून अलीकडल्या साईडला ओढायचं असते आणि नंतर हळूहळू चेन ब्लॉकची चेन सोडायची असते. हे पाहू शकता अशा पद्धतीने ट्रान्सफॉर्मर खाली घेत आहोत जळालेला. व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. हे पाहू शकता किती फास्ट पद्धतीने चेन सोडत आहेत आणि जुना ट्रान्सफॉर्मर खाली लोडिंग करायचा आहे आम्हाला जुना ट्रान्सफॉर्मर आणि नवा ट्रान्सफॉर्मर आम्हाला वर चढवायचा आहे मित्रांनो. पाहू शकता पूर्ण ट्रान्सफॉर्मर लोडिंग, अनलोडिंग आणि ट्रान्सफॉर्मर चढवणे ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो ए टू झेड माहिती आहे मित्रांनो. कालच आमचा ट्रान्सफॉर्मर जळाला होता आणि ग्राहकाला अंधारामध्ये ठेवता येत नाही मित्रांनो, कारण ग्राहक सेवा हीच आमची ईश्वर सेवा आहे. त्यामुळे सर्वप्रथम आणि आम्ही ग्राहकाच्या अडचणी जाणून घेतो मित्रांनो. महावितरण एक अशी कंपनी आहे मित्रांनो की तुम्हाला ग्राहकाला सेवा देण्यामध्ये नंबर एकची कंपनी आहे मित्रांनो. हे पाहू शकता नवीन ट्रान्सफॉर्मर वर चढवत आहोत आणि अर्ध्यामध्ये सुद्धा गेलेला आहे मित्रांनो नवीन ट्रान्सफॉर्मर. आणि नवीन ट्रान्सफॉर्मर चढून आम्ही एक दिवस त्याला हमिंगवरती ठेवणार आहोत, कारण ते ऑइल जे थंड असते ते गरम होण्यासाठी त्याला लोड देता येत नाही मित्रांनो.
हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचा नवीन ट्रान्सफॉर्मर वर चढलेला आहे. क पाच ते सात मिनिटामध्ये आता पूर्ण आमचं काम होते मित्रांनो. पाहू शकता, हे गाडीच्या साहाय्याने आम्ही रस्सी बांधलेली आहे, कारण गावात माणसं आज कोणी नसल्यामुळे चार ते पाच जणांवरच पूर्ण काम आहे मित्रांनो. हे पाहू शकता, ट्रान्सफॉर्मर चढलेला आहे आणि त्याचे कलेक्शन देत आहेत मित्रांनो. पाहू शकता, अशा पद्धतीने सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर आम्ही वर चढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता चैन ब्लॉक रस्सी ही आम्हाला खाली काढायची आहे. पाहू शकता, असे हे आमचे दैनंदिन कामेच असतात मित्रांनो. पाहू शकता, हे चैन ब्लॉक खाली उतरून घेत आहोत आणि इलेवन के व्ही आणि एल टी सप्लाय देऊन आम्ही ट्रान्सफॉर्मर चालू करणार आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, हे चैन ब्लॉक खाली घेत आहोत मित्रांनो. अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. पाहू शकता, हे चैन ब्लॉक पूर्ण खाली आलेला आहे आमचा आणि ट्रान्सफॉर्मरला आम्ही आता सप्लाय देणार आहोत. पाहू शकता, ट्रान्सफॉर्मरला आम्ही सप्लाय देऊन आणि हे जे चॅनल आम्ही काढलेलं आहे ते चॅनल आता बांधायचं आहे. हे पाहू शकता, हे लोखंडी चॅनल असते सपोर्टला आणि हे वर आम्ही दोरीच्या साहाय्याने चॅनल देऊन त्याला नटबोल्ट लावणार आहोत. पाहू शकता, अशा पद्धतीने हे सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर आम्ही चढून त्याचे पूर्ण व्यवस्थितपणे कनेक्शन केलेलं आहे आणि हे जुना ट्रान्सफॉर्मर जे जळालेलं आहे ते आम्ही आता लोड करत आहोत. पाहू शकता, माणसाची कमी असल्यामुळे हे रस्सीच्या साहाय्याने आम्हाला वळून त्याला गाडीमध्ये टाकायचं आहे.
हे पाहू शकता, हे अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. पाहू शकता, हे खाली आर्थिंगचे पाईप असल्यामुळे पण आम्हाला खूप अडचण जात आहे. ही रस्सी बांधून वरच्या साईडने आम्ही ट्रान्सफॉर्मर अँगलच्या साहाय्याने ओढून घेणार आहोत. पाहू शकता, खूप असा हार्डवर्क असते मित्रांनो हे. कारण वजन असल्यामुळे ट्रान्सफॉर्मरला लोडिंग करण्यासाठी खूप अडचण येते. आणि अशा पद्धतीने हे पाहू शकता, हे ट्रान्सफॉर्मर आम्ही चॅनलवर घेतलेलं आहे आणि त्याला आम्ही लोडिंग करत आहोत. पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे काम होत आहेत आता. आणि वरचं पण डिओ मारण्याचे काम चालू आहे. पाहू शकता, वरच्या साईडला आम्ही तिन्ही डिओ मारून घेत आहोत आणि हे ट्रान्सफॉर्मर लोड करत आहोत मित्रांनो. पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे. आणि हे ट्रान्सफॉर्मर पण चॅनलवर चढलेलं आहे. आता याला गाडीमध्ये आम्हाला लोड करायचं आहे. पाहू शकता, गाडीमध्ये लोड होत आहे आणि वरचं पण सर्व काम झालेलं आहे आणि खाली उतरत आहेत हे पाहू शकता. कारण आठ माणसाचे कामे फक्त पाचच माणसं करत आहेत, त्यामुळे खूप अडचण जात आहे. पाहू शकता, अशा पद्धतीने हे ट्रान्सफॉर्मर आम्ही लोड केलेला आहे. आणि त्यानंतर सर्व आता कंपाऊंडच्या बाहेर निघत आहोत आणि आम्ही सप्लाय चालू करून घेत आहोत आता, कारण एक तास झालेला आहे आम्ही सप्लाय बंद करून. ग्राहकाचे पण खूपच फोन येत आहेत, त्यामुळे आम्ही आधी सप्लाय चालू करून घेऊन ही गाडी आम्ही बाहेर काढू. पाहू शकता, अशा पद्धतीने सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर चढवणे, लोडिंग, अनलोडिंग या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही पाहिलात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. जय महावितरण.